बऱ्याच जणांना LLB किंवा BLLB करण्याची इच्छा असते, पण त्यांना परीक्षेबद्दल किंवा अभ्यासक्रमाबद्दल माहिती नसते. तर जर कोणाला BLLB किंवा LLB साठी ऍडमिशन घ्यायची असेल, तर त्यासाठी नेमकी परीक्षा कोणती द्यावी लागते?
तर नीट ऐका, 3 वर्षे LLB किंवा 5 वर्षे BLLB, BBLLB या डिग्रीसाठी महाराष्ट्रामध्ये जसे इंजिनिअरिंग आणि फार्मसीसाठी CET होते, तसेच MHCET Law ही एंट्रन्स टेस्ट होते. ही परीक्षा कम्प्युटर बेस्ड टेस्ट CBT म्हणजेच ऑनलाईन टेस्ट असते. साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये या परीक्षेचं रजिस्ट्रेशन चालू होतं. State common entrance test cell म्हणजे CET सेलच्या वेबसाईटवर पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग एप्रिल मेच्या आसपास परीक्षा होते. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षेचं सेंटर असतं. तुम्हाला पुणे मुंबईला जावं लागतं असं अजिबात नाहीये. 3 वर्षाच्या डिग्रीसाठी ग्रॅज्युएशन असणं व 5 वर्षाच्या डिग्रीसाठी 12वी पास असणं आवश्यक आहे. तुम्ही सायन्स, कॉमर्स, आर्ट्स या कोणत्याही स्ट्रीम मधून 12वी पास झाला असला तरी ऍडमिशन घेऊ शकता. हाच विषय असावा असं अजिबात नाहीये. या परीक्षेसाठी कोणतंही एज लिमिट म्हणजे वयाची अट नाहीये. काही प्रायव्हेट कॉलेजेसचे स्वतःचे सुद्धा एंट्रन्स टेस्ट असतात. जसं सिम्बॉयसिस लॉ स्कूल यांची स्वतःची वेगळी SLAT म्हणजे सिम्बॉयसिस लॉ ऍडमिशन टेस्ट ही एंट्रन्स टेस्ट होते. पण प्रायव्हेट कॉलेज असल्यामुळे सिम्बॉयसिस कॉलेजची फी खूप जास्त आहे, सर्वांनाच परवडेल असं नाहीये. MHCET मधून सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये LLB किंवा BLLB ला ऍडमिशन मिळत नाही. तसेच दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये LLB करण्यासाठी CUET ही एंट्रन्स टेस्ट असते. CLAT common law aptitude test ही परीक्षा NLU म्हणजेच नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी, राष्ट्रीय विधी विश्वविद्यालय मधील 5 वर्षाचे BLLB कोर्ससाठी होते. NLU म्हणजे शासकीय विधी विद्यापीठ. भारतातील काही मोठ्या मोजक्या शहरामध्ये ही कॉलेजेस आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर आणि संभाजीनगर अशा 3 ठिकाणी ही कॉलेजेस आहेत.